राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
अतिवृष्टीमुळे अहिल्यानगर जिल्ह्यात मोठे नुकसान. स्थायी आदेशाप्रमाणे नुकसानग्रस्तांना तातडीची मदत देण्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील यांचे प्रशासनाला आदेश. मदत आणि पुनर्वसन खाते तथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून जिल्ह्यातील नुकसानग्रस्तांसाठी अधिकची मदत उपलब्ध करून देण्याची विनंती करणार. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील. Rashtrapratham news network. यापूर्वी मागे कधीही नाही झाला असा पाऊस मागील दोन ते दोन दिवसात झाल्याने मोठ्या स्वरूपात नुकसान झालेलं आहे. झालेल्या नुकसानीचा नेमका आकडे समोर येण्यास वेळ लागेल. स्थायी आदेशाप्रमाणे तातडीची मदत देण्याचे आदेश प्रशासनास दिलेले आहेत, परंतु मदतीसाठी मोठ्या प्रमाणात निधी लागणार असल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन अधिकची मदत मिळावी म्हणून विनंती करणार असल्याची माहिती जलसंपदा तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. पाथर्डी तालुक्यात एकूण एकोणपन्नास हजार हेक्टर क्षेत्रावरील एकोणसत्तर हजार शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झालेले असून चौतीस गाय, दोनशे पन्नास कोंबड्या, शेळी पन्नास, करडू पंचवीस आणि सव्वीस घरांची पडझड झाली असल्याचे सांगून राजू शिवाजी सोळंके हा एकोणचाळीस वर्षाचा इसम देवळाली नदीत, गणपत हरिभाऊ बर्डे हे पासष्ट वर्षांचे गृहस्थ टाकळी मानूर तलावात वाहून गेल्याची घटना घडली असल्याचे पालकमंत्री विखे पाटील यांनी सांगितलं आहे. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. ढगफुटीचा प्रकार म्हणावा लागेल. ज्या ठिकाणी भेटी दिल्या त्या गावातील प्रत्येक जुन्या ज्येष्ठ लोकांनी असा पाऊस कधी पाहिलाच नव्हता. सुदैवाने यामध्ये मनुष्यहानी झालेली नाही असे सांगून मंत्री विखे पाटील यांनी म्हटले की नदी, ओढे, नाले यांचे प्रवाह बदलल्यामुळे पाण्याचे प्रवाह नागरी वस्तीत आले. या भागात झालेली अतिक्रमणे ही सुद्धा झालेल्या नुकसानीचे कारण आहेत. भविष्यात असे प्रसंग पुन्हा निर्माण होऊ नयेत म्हणून अतिक्रमण काढण्याची मोहीम पावसाळ्यानंतर तातडीनं सुरू करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या असल्याचं मंत्री विखे पाटील यांनी म्हटलं आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया आणि त्यांच्या प्रशासनातील सर्व विभागांनी वेळीच योग्य निर्णय घेऊन उपाययोजनांमुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात मोठं यश आलेलं आहे. पूरपरिस्थिती ओसरल्यानंतर झालेल्या नुकसानीची अंतिम आकडेवारी समोर येईल, पण परिस्थिती पाहता सरसकट पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. झालेल्या नुकसानीचा अंदाज पाहता मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत लागणार आहे. मदत आणि पुनर्वसन विभागाकडे याबाबत प्रयत्न होतील, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून अधिकची मदत ला जिल्ह्यातील नुकसानीसाठी उपलब्ध करून देण्याची विनंती करणार असल्याचं विखे पाटील यांनी म्हटलं आहे.